देवळ्यातील खासगी नामांकित क्लास चालकाची अश्लील चित्रफीत व्हायरल, पालकांमध्ये संताप. बातमी देवळा येथून. देवळा येथील एका खासगी क्लासच्या संचालकाची अश्लील चित्रफीत सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणामुळे पालक वर्गातून तीव्र संताप व्यक्त केला जात असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर शनिवारी संतप्त पालकांनी नगरसेवक योगेश आहिरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांची भेट घेत निवेदन दिले. यावेळी पालकांनी आपल्या पाल्यांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त करत तातडीने ठोस उपाययोजना राबवण्याची मागणी केली आहे. घटनेची दखल घेत पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी खासगी क्लास संचालकांची स्वतंत्र बैठक घेऊन त्यांना विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत कडक सूचना दिल्या आहेत. यावेळी मराठा विद्याप्रसारकचे संचालक विजय पगार, पंकज आहिरराव, उमेश आहेर, ॲडव्होकेट रिवेश निकम, प्रफुल्ल बापू आहेर, विश्वनाथ गुंजाळ, बापू आहेर, काकाजी आहेर, आदेश पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकांनी विविध मागण्या पोलीस निरीक्षक सार्थक नेते साहेब यांच्याकडे मांडल्या. प्रत्येक खासगी क्लासमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे अनिवार्य करण्यात यावेत. प्रत्येक खासगी क्लासमध्ये बायोमेट्रिक हजेरी प्रणाली सुरू करून विद्यार्थ्यांच्या ये-जा वेळेचा डाटा रोज तपासण्यात यावा. खासगी क्लासमधील सीसीटीव्हीचा डाटा पोलीस ठाण्यात उपलब्ध असावा. सर्व खासगी क्लासेसचे वेळ सायंकाळी 7 वाजेपर्यंतच मर्यादित ठेवावे. क्लास भरणाऱ्या व सुटणाऱ्या वेळेस भरारी पथक कार्यरत ठेवावे. अशा विविध मागणींचे देवळा शिवस्मारक येथे सर्व पालकांच्या वतीने निवेदन देण्यात आले व देवळा शहरात असे प्रकार घडू नयेत याबाबत आपल्या स्तरावरून दक्षता घ्यावी असे पालकांच्या वतीने सांगण्यात आले. वृत्तसंकलन समाधान केदारे, कार्यकारी संपादक, देवळा.